सोलापुरातील बोन्साय क्लबच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यशाळेला सोलापूरकरांचा चांगला प्रतिसाद मिळाला. वनस्पती अभ्यासक प्राध्यापक रामलिंग सावळजकर यांनी सहभागी वृक्षप्रेमींना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला बोन्सायप्रेमी किशोर चंडक, श्रुती चंडक, सिद्धेश्वर जोकारे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यशाळेत सहभागी झालेल्या वृक्षप्रेमींना मार्गदर्शनासोबतच बोन्साय बनवण्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. कार्यशाळेसोबतच आयोजित करण्यात आलेल्या बोन्साय प्रदर्शनालाही चांगला प्रतिसाद मिळाला. बोन्साय क्लबचे नारायण पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
मी नारायण पाटील, bonsai Club Solapur. हे डॉक्टर प्राध्यापक रामलिंग सावळकर अकलूजहून आलेले आहेत. अकलूजच्या शंकरराव मोहिते पाटील ह्याच्या महाविद्यालयाचे बॉटनीचे ते प्रमुख होते. आता रिटायर झालेले आहेत आणि आपल्या क्लबचे ते आधारस्तंभ आहेत या क्लबचे. आणि या क्लबचे सगळ्या वर्क जी आजपर्यंत जी वर्कशॉप झाली सगळी, ती सगळी यांनी स्वतः पुढाकाराने घेऊन इथं पण येऊन त्यांनी मार्गदर्शन करतात दरवर्षी प्रत्येक कार्यक्रमाला. आणि आत्ता गेल्या वर्षी याच्यामध्ये ज्या काही आमच्या हे झाल्या कार्यशाळा झाल्या त्याच्यामध्ये ज्यांनी बोन्साय तयार केलेली आहेत, स्वतः शिकले त्यातून, असे लोकांची पण आज इथं झाडं ठेवली आहेत. आज इथे हे बोन्सायचं प्रदर्शन साधारण सोलापुरात 40 ते 45 वर्षांत प्रथम होत आहे. म्हणजे पब्लिकसाठी म्हणून नर्सरीवाले घेतात ते वेगळा, ते व्यावसायिक आहे, पण हे बिगर व्यावसायिक एक्झिबिशन आता प्रथम होत आहे. आणि याच्यामध्ये आता एक 50 एक झाडं आत्ता आहेत. ही साधारणपणे लोकांना मोटिवेशनसाठी आम्ही हा सगळा उपक्रम केलेला आहे. आणि या झाडामध्ये अगदी छोट्या मिनिचर झाडापासून 40-45 वर्षाच्या बोन्सायच्यापर्यंत झाडापर्यंत त्याची ही झाडाची वय वर्ष 40-45 इतकी वर्ष आहे. आणि हे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. फायकस आहे, वड आहे, पिंपळ आहे, त्यानंतर जडे प्लांट आहेत.
विजय बाळकृष्ण टाकळीकर या बोन्साय क्लबचा नारायण पाटील आणि शुभदा पाटील यांनी स्थापन केलेला बोन्साय क्लबचा मी सदस्य आहे. यामध्ये माझं एक वडाचं झाड आहे, ते गेल्या 34-35 वर्षापासून मी जोपासलेलं आहे. त्याची रुंदी, त्याची उंची 19 इंच आहे आणि पारंब्याची लांबी 12 फूट आहे. सोलापूरमध्ये हा पहिल्यांदाच नारायण पाटील आणि शुभदा पाटील यांनी उपक्रम केल्याला मला आनंद होत आहे.
मी शुभदा नारायण पाटील, सोलापूर परसबाग सोलापूरच्या ग्रुपच्या वतीने bonsai Club हा पण नवीन ग्रुप तयार झालेला आहे आणि त्याचा आज प्रदर्शन कार्यशाळा वगैरे सुरू झालेली आहे आणि त्याला प्रतिसादही उत्तम प्रकारे मिळत आहे.
आणि त्यामुळे बऱ्याच जणांना त्याच्या संदर्भातलं, बोन्सायच्या संदर्भातलं मार्गदर्शन हे खूपच छान मिळालेलं आहे. आणि सगळ्यांनी जातानाही सांगितलेलं आहे आम्हाला की खूप छान तुम्ही हे केलेलं आहे, प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि आम्हालाही खूप चांगली माहिती मिळाली आणि चांगली झाडंही बघायला मिळाली ज्यांनी बोन्साय केलेली आहेत, असं त्यांनी आम्हाला सगळं सांगितलेलं आहे.
मी राजेंद्र आमले, परसबाग सोलापूर बोन्साय ग्रुपचा मी मेंबर आहे. त्यानिमित्ताने आम्ही यावेळेला बोन्साय ग्रुप प्रदर्शन आणि कार्यशाळा आणि डॉक्टर सावळसकर अकलूजचे प्राध्यापक आहेत ते, त्यांच्या मार्गदर्शकाने खाली ही कार्यशाळा सुरू झालेली आहे. त्याप्रमाणे जवळजवळ इथं 40 ते 45 बोन्सायचे ज्यांनी ज्यांनी केलेले आहेत त्यांनी त्यांनी ही प्रदर्शनात ठेवलेले आहेत. साधारण त्यांचं आयुष्य ते प्रत्येका रोपावरती आयुष्य लिहिलेलं आहे. कोणाचं 10 वर्ष आहे, कोणाचं 20 वर्ष आहे, कोणाचं 15 वर्ष आहे, कोणाचं 5 वर्ष आहे. अशा पद्धतीने ते बोन्सायचं लाईफ असतं ते. आणि ते बोन्साय तयार करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे त्याला कार्यशाळा आम्ही ठेवत असतो. पण ही कार्यशाळा सोलापुरात पहिल्यांदा सुरू होते, त्यामुळे ह्याचा लाभ खूप जणांनी घेतला. आणि जाताना त्यांनी सांगितलं आम्हाला की बाबा खूप छान माहिती मिळालेली आहे. सावळसकर सर आले ते अकलूजवरून, त्यांनी आम्हाला खूप छान कार्यशाळेच्या बद्दल माहिती सांगितलेली आहे.
मी प्राध्यापक रामलिंग सावळसकर, शंकरराव मोहिते महाविद्यालय येथील वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख म्हणून 31/5ला मी रिटायर झालो आणि माझ्या या 36 वर्षाच्या कालामध्ये बोन्साय ही कला मी जोपासली आहे आणि या बोन्साय कलेवरती वेगळ्या ठिकाणी, वेगळ्या शाळेमध्ये, वेगळे परसबागेतील ग्रुप असतील, लवर ग्रुप असेल, निसर्ग ग्रुप असेल, मातीविरहित ग्रुप असेल, अशा अनेक ग्रुपमधील बागप्रेमी लोकांना हे बोन्सायची कला कशी असते याबद्दल मी प्रात्यक्षिक आणि प्रत्यक्षात व्याख्यान दिलेले आहे. आज मला आनंद होतो आहे की सोलापुरातील परसबाग सोलापूरची आहे आणि या सोलापूरच्या परसबाग bonsai Club Solapur प्रदर्शन घर तिथे बाग, बाग तिथे बोन्साय अशा पद्धतीने या क्लबचे प्रमुख डॉक्टर नारायण पाटील सर यांनी हे बोन्सायचं प्रदर्शन भरण्याचा हा प्रयत्न केला आणि मला हे बोन्साय क्लबच्या वतीनं आर्ट्स ऑफ बोन्साय ही कार्यशाळेचा व्याख्यान देण्याचा मान दिला. आणि हे व्याख्यान देण्याला बोन्साय म्हणजे काय मी सांगितलं, ते बोन्साय कसं करता सांगितलं, बोन्सायचे टेक्निक काय आहेत, त्याचे प्रुनिंग कसं केलं जातं, ट्रेनिंग कसं झालं जातं, त्याला वॉटरिंग कसं असते, त्याची काळजी कशी घेतली, या संदर्भात मी सगळे पहिल्यांदा माहिती दिली. आणि माहिती दिल्यानंतर लगेच लगेच या बोन्साय क्लबच्या वतीनं घेणारी हे बोन्साय कार्यशाळा, या कार्यशाळेत बोन्साय टेक्निक ही कशी करायची, बोन्साय प्लांट कशी करायची, हे सगळं मी सिलेक्शन प्लांट करून बोन्सायच्या पॉट कुठल्या घ्यायच्या, त्या पॉटमध्ये वायरी कॉपर वायर कशी वापरायची, कशा वापरायच्या, खतं कुठलायची, वीट कशी वापरायची, हे सगळ्याचा विचार करून मी एक हे प्रॅक्टिकल करून दाखवलं.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट.